फक्त रस्त्याचा निधी आणला आणि टक्केवारी 10% 5% चालू आहे त्या.
बरं,
फक्त पोटऱ्यांची घरं भरायला चालू आहे, ती मोठी मोठी कन्सर्टर मोठी व्हायला लागली, बारकी गोरगरीब लागली भरायला.
आम्ही आबासाहेबांचं काय, आबासाहेबांचं जे सांगोला तालुका 50-55 वर्ष त्यांनी सांगोला तालुका राज्य केले नाकारत नाही. आबासाहेबांनी तालुक्याचा विकास चांगला केला आहे, पण त्यापेक्षा जास्त बापूंनी विकास सांगोला तालुक्यासाठी केला.
ज्या झाडाला फळं लागलेली असतात त्याला दगड मारले जातात. बापू काम करतात म्हणून त्यांच्यावर टीका होते, जे काम करत नाही त्यांच्यावर टीका व्हायचा प्रश्नच नाही.
बापूलाच द्यायची संधी हां, पाणी बिणी आणलंय, त्यामुळं आतापर्यंत कुणी आणलं नव्हतं पाणी, बापून आणलंय कॅनल.
द्यायची.
आमच्या मते आबा काय आणि बापू काय एकच आहेत, दोघांपैकी कोणी उभं राहिलं तर आमचा
इकडे 1,500 लाडक्या बहिणीला दिलं आणि इकडे तुमची बागा बाकी काय काय वाढवलं. दारूची बाटली 180 होती, 210 रुपयाला झाली.
दीपक आबा पण आणि बापू, या आबा आणि बापूमध्ये भांडण नाही. आबा आणि बापू आमच्यासाठी दोन्ही आमच्यासाठी महत्त्वाचे माणूस, दोघे पण महत्त्वाचे नेते आहेत आमच्यासाठी. आणि आबासाहेब, दीपक आबा असतील, शहाजीबापू असतील, यापैकी एक 100% सांगोला तालुक्याच्या लोकसभे विधानसभेत दिसेल.
नमस्कार, मी मुकेश. विधानसभेचे ढोल मुद्द्याचं बोल या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. दर्शको, मी आता सांगोलचा आमदार कोण आणि सांगोलची विधानसभेची गणित नेमकी कशी असणार आहे ती हे जाणून घेण्यासाठी अगदी सांगोलपासून जवळच्या अंतरावरती असलेलं कडलास, या कडलाच्या आठवडा बाजारमध्ये आलो आहे. खरं तर कडलाची लोकं नेमक्या या सांगोलच्या आमदारकीविषयी कसं बघतात हे खरं तर जाणून घेण्याचा आजच्या खरं तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहोत. खरं तर सांगोलची लढत ही यंदा सुद्धा त्या ठिकाणी अतिशय अटीतटीची आणि चुरशीची बघायला मिळणार आहे. कारण लोक नेमकं कोणत्या मुद्द्यावरती मतदान करणार आहे, ती लोकांचा नेमकं प्रश्न काय असणार आहे, लोकांना नेमकं अपेक्षा काय आहे सांगोलच्या आमदाराकडून, खरं तर हा सगळं जाणून घेण्याचा आजचा प्रयत्न करूया. शहाजीबापूच्या माध्यमातून लोकांच्या अपेक्षा पूर्ण झाल्यात का, शहाजीबापूने त्यांचं समाधान केलं का, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तर आज लोकांकडून मिळवून घेणार आहे. खरं तर ज्या लाडकी बहीण योजना जी सरकारनं या आपल्या महाराष्ट्रामध्ये आणली, त्या लाडकी बहीण योजनेचा किती फायदा झाला किंवा त्याचं मतामध्ये किती रूपांतर होणार आहे आणि ती योजना लोकांना मान्य आहे का आणि त्यामधून त्या ठिकाणी शहाजीबापूंना काय फायदा होणार आहे का, हे देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. खरं तर ही लढत कशी होणार अजून जरी अस्पष्ट असली तरी अनेक नावं या मतदारसंघामधून चर्चेत आहेत. त्याकडून शेतकरी कामगार पक्षाकडून बाबासाहेब देशमुख यांचं नाव त्या ठिकाणी चर्चेत आहे. त्यांच्या जवळपास उमेदवारी महाविकास आघाडीकडून त्या ठिकाणी फिक्स झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. महायुतीकडून त्या ठिकाणी शहाजीबापू पाटील का दीपक आबा साळुंके पाटील अशी दोन नावं चर्चेत असली तरी पण या ठिकाणी मतदार राजा नेमका कोणाच्या पाठीशी उभा राहणार आहे हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. शहाजीबापूंनी या मतदारसंघामध्ये मोठी कामं केली अशी सांगितली जात असलं तरी पण नेमकं लोक त्यांच्या कामावरती किती समाधान आहेत, लोक त्यांच्या कामाचं मतामध्ये किती रूपांतर होणार आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि कडलासमध्ये लोकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग.
राम राम.
हेच गाव का?
हेच गाव आहे.
मी धरतोय ते माझं काम आहे ते. घेतलं माझं आता आलाय.
आता आलो.
किती मोठं गाव आहे, किती लोकसंख्या आहे कडलाची?
6,000 आहे.
लय मोठं आहे सगळं, म्हणजे त्या त्याच्यासारखा जवळसारखं आहे की काय जवळ मोठा आहे?
4.5-5 जवळपासून अलीकडे.
आमदार कोण आहे इकडं?
आमदार शहाजी बापू.
शहाजी बापू आहे का? काय कामं केली आहे त्यांनी इथं?
नाही केली.
कसे केली काय?
थांबा, याचा आवाज लय मोठा आहे. काय म्हणतो, काय म्हणताय?
काय नाही केली अजून.
म्हणजे काय लय रस्ता बिस्ता लय केलं म्हणजे?
का रोड दिसतंय तुम्हाला? हे काय दिसतंय ते?
बर,
बघता ना तुम्ही, कॅमेरा करता नाही इथं काय काय केलं?
हां आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भागाचे आमदार कोण आहेत?
हां, काहीच नाही केलं.
शहाजीबापू पाटील.
शहाजीबापू पाटील. बापूंनी सांगितलं जातं की मोठा विकास केलाय मी, कितीतरी कोटी निधी या मतदारसंघामध्ये आणलाय. दिला का खरं खरं काम झाली का?
दिलाय.
हा दिलाय.
होय. हो, रस्ते केलेत, रस्ते चांगले केलेत.
रस्ते दुसरे काय प्रश्न सुटले का इथं?
हं?
दुसरे काय महत्त्वाचे प्रश्न सुटलेत का?
दुसरं चालू आहे.
चालू आहेत.
हां.
ठीक आहे. आता त्याने वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, तिथल्या आमदारविषयी काम विचारतोय. बापू 5 वर्षात पास झालेत, नापास झालेत, काय वाटतं बापूंबद्दल?
आता तुम्हाला सांगू का, बापूंनी कालवाय निधी आणतोय मी, बापू निधी आणला काय?
हां. हम्म, हम्म. हां.
फक्त रस्ता सोडून दुसरं बापून काय आणलं? आज आज कृषी खात्याला काय आहे?
रस्ते सोडून पण बरेच प्रश्न असतात. हां. हम्म, हम्म.
कृषी खात्याला काय अनुदान आहे का सध्या? काय नाही.
हां, हां. जळीताचं विमान आहे काय त्याच्यात?
जळीचा यमन आहे, घरकुल आहे ते, गोरगरिबाला घरकुल आहे ते.
हम्म, हम्म.
ह्या 5 वर्षात एक घरकुल आलं नाही ग्रामपंचायतीला.
हम्म, हम्म.
फक्त रस्त्याचा निधी आणला आणि टक्केवारी 10% 5% चालू आहे त्या.
एक सुद्धा नाही. बरं, हां.
फक्त पोडऱ्यांची घरं भरायला चालू आहे ती, मोठी मोठी कन्सर्टर मोठी व्हायला लागली, बारकी गोरगरिबी लागली भरायला.
हम्म. त्यामुळं बापू पास नाही तिकडं.
त्यामुळं बापू पास नाहीत, बापू नापास आहेत.
हां, मग काय नाव कोणाची चर्चा इकडं?
तर इथं बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख.
हां,
कशाला अजून नवीन आहे, त्यांना देऊ की परत एकदा चान्स? काय लगेच द्यायचं त्यांना?
नाही नाही, आता सध्या गरजे नाही तर पुढची लय बेकार कंडिशन आहे. 5 वर्षात जर अजून ह्या सरकारला आपण चान्स दिला तरी हाही शेतकरी मरून जाईल सगळं महागाईमुळं.
हां. बरं, हां. हां.
आता इकडे 1,500 लाडक्या बहिणीला दिलं आणि इकडे तुमची बागा बाकी काय काय वाढवलं, गॅस वाढवला, सगळं पाक वाढवलं आहे सध्या.
म्हणजे इकडे हातात द्यायचं, तिकडे हातात काढून घ्यायचं चालू आहे.
काढून घ्यायच घ्यायचं चालू आहे.
बरं.
दारूची बाटली 180 होती, 210 रुपयाला झाली.
म्हणजे दाजीचे पैसे इकडे वाढवलं.
मग सगळीकडे बघा तुम्ही, सगळीकडे रेट वाढवलं.
हां. नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव साहेब? इथं काय करता काम साहेब?
राजेंद्र वाघमोडे. शेती.
शेती. काय वाटतं, काय प्रतिक्रिया सांगोलच्या राजकारणाविषयी? एक समाधान झालं का आपलं 5 वर्षात? काय झालं नाही?
समाधान तसं पाहिलं तसं नाही समाधान.
हां, म्हणजे ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्या नाही त्या.
नाही झालं.
बरं, मग आता काय करायचं? परत एकदा त्यांना अपेक्षा पूर्ण करायला निवडून द्यायचं का दुसरं कोणाचं नाव?
आता बदल झाला पाहिजे जरा थोडा.
बदल झाला पाहिजे. कुणाचं नाव चर्चेत आहे बदलासाठी?
बाबासाहेब.
बाबासाहेबांचं. करतील ना बाबासाहेब? तरुण आहेत बाबासाहेब, नवीन आहेत अजून.
हो, तरुण आहे, करते कार्यकर, चांगला कार्यकर.
कधी खरं तर आम्ही वेगवेगळ्या बाजारामध्ये जाऊन लोकांच्या आमदाराविषयी मत काय जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
नमस्कार सर.
काय सांगोलच्या आमदाराविषयी तुमचं काय मत आहे?
एक नंबर आहे.
इकडे इकडे. हां.
जो पहिल्यांदा कधी एवढा विकास झाला नाही तेवढा ह्या काळात चालू आहे.
हां.
विरोधक काही बोलतात, पण सध्या रस्त्याची कामं आणि भाजप सरकार आणि शिवसेना सरकारात पाण्याचा विषय हा शेतकऱ्यांसाठी जो गंभीर विषय तो इथं नील झालेला आहे.
बर. बरोबर.
त्यामुळं ह्या सरकारबद्दल
तर सर्वात महत्त्वाचा रस्त्याचा प्रश्न बघितलं, कडलाच्या अगदी चौकामध्ये त्या ठिकाणी मोठी मोठी डबरी अजून सुद्धा बघायला मिळतात त्या ठिकाणी.
अशी तुम्ही कुठेही जावा, प्रत्येक गावात डबरी पडलेली असतातच.
हां हां.
घरात नीट होत नसेल तर रस्त्याचं एवढं सार्वजनिक कसं होऊ शकतं?
बरोबर आहे. कारण बापूला किती मार्क, 100 पैकी किती मार्क येतं मतदारसंघामध्ये?
आमच्या वैयक्तिक 100पैकी 100 मार्क आहेत.
100 मार्क. काय चालू होतं विधानसभेची तयारी बापूची कशी चालू आहे आणि बापू निवडून येतील असं वाटतं का?
100%. 100% येणार.
हां, कारण गेल्या तुम्ही निवडणुकीला अगदी 600-700 प्रकार निवडून आला होता. त्यावेळी दीपक आबाचा पाठिंबा होता. यावेळी दीपक आबा पण स्वतंत्र लढण्यास तयार आहेत.
ते त्यांच्या त्यांच्या वरिष्ठ पातळीवर ते निर्णय घेतील, पण आमच्या मते आबा काय आणि बापू काय एकच आहेत.
हम्म, हम्म. बर. हां. बर.
दोघांपैकी कोणी उभं राहिलं तर आमचा
काय वाटतं सांगोलचा एक हुशार, एक सुशिक्षित माणूस म्हणून काय विचार करताय मतदारसंघाबद्दल?
चांगलं चाललंय काम सध्याच्या आमदार साहेबांचं.
चांगलं चालू आहे.
हो.
बर, काय महत्वाचे काय प्रश्न सुटले आपल्या जवळ गाव या कडलास गावातले?
पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे.
हां, बर.
बाकी बरेचशा प्रोजेक्ट चालू आहेत त्यांचे.
बर, खरं तर लोकांचा महायुतीला त्या ठिकाणी मोठा राग दिसतोय, मोठा रोष दिसतोय लोकांचा. बरेच त्या ठिकाणी कारणं पण त्याची असतील. त्याचा फटका आता या बापूला बसणार नाही असं वाटतंय?
काय संबंध आहे बापूंना फटका बसायचा काय संबंध आहे?
हां, बापूंचं काम महत्वाचं आहे.
काम महत्त्वाचं. ज्या झाडाला फळं लागलेली असतात त्याला दगड मारले जातात.
बरोबर.
बापू काम करतात म्हणून त्यांच्यावर टीका होते, जे काम करत नाही त्यांच्यावर टीका व्हायचा प्रश्नच नाही.
100%.
नमस्कार.
काय करता काम? काय निवांत असता?
काय नाही, निवांत.
निवांत. काय नोकरी होता सर्व्हिसला आधी?
होतो सर्व्हिस.
कुठं?
मुंबईला होतो.
मुंबईला होता. बर. खरं तर या भागातली बरीच माणसं किंवा बरीच तरुण पोरं ठिकाणी मुंबई पुण्या नोकरी, काय रोजगारी संधी उपलब्ध नाही सांगोलमध्ये?
सांगोलमध्ये काय आहे? काय नाही, भंगार सांगोला.
काहीच नाही, रोजगारी संधी उपलब्ध नाही.
सुद्धा नाही.
कुठे MIDC म्हणा, कोणता कारखाना मोठा?
MIDC आज आहे, MIDC, पण ती काय त्याच्यात काय कारखाने आहेत का काय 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 सुद्धा नाही.
बर.
ते नुसतं या लोकशाहीला लोकांना अजिबात काही कळत अगदी सुशिक्षित सुद्धा अशिक्षितच्या वरची करतात.
हां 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 हां
एक शेतकऱ्याला कळते पण त्याला कळत नाही.
बर, आता काय करायचं?
अशी परिस्थिती सांगू येऊ दे घे.
आमदारकी जवळ आली का आता? कोण माणूस सांगोलचा विकास करेल कोण वाटतं इथं?
सांगोलचा विकासच होत नाही.
काय जर झालं तर होत नाही.
काय होत नाही.
म्हणजे लोकांची इच्छाच नाही विकास व्हायची.
लोकांची इच्छा मस्त आहे, एक एकीकडे एक एकीकडे एक एकीकडे जातोय आणि तिसराच येतोय, त्याचे काही सत्ताच चालत नाही.
हां हां हां.
नमस्कार.
कसं करा आता येणारी विधानसभा जवळ आली आहे, काय चर्चा वाटते इकडं?
बापूचं काम चांगलं आहे.
हां, चांगला आहे.
चांगलं आहे.
काय काय केलं बापून इकडं?
आज रस्ते कामं केली बाबा, आता पाण्याचं काम आहे, हे चांगलं चांगलं आहे.
चांगला आहे.
मस्त.
द्यायचं बापूला फिरून का थांबूया?
देच घे.
बर.
देच बापूला.
आणि
सांगोलच्या मतदारसंघाविषयी असं आहे की बापू आपलं आबांचं कार्य चांगलं आहे सांगोल तालुक्यात, त्यामुळे आबाच आमदार व्हावं असं पाहिजे.
कोणते आबा?
दीपक आबा.
दीपक आबाच. बर, चर्चा काय झाली तुमची, उभा राहणार आहेत काय?
नाही, उभाच राहणार आहेत नक्की ते.
हां.
हां.
आणि शहाजी बापू?
शाहीबापूच्या विषयी काय सांगू शकत नाही.
कसं आहे काम त्यांचं शहाजी बापूंचं?
काम आहे बरं आहे, पण एवढं ते फक्त त्यांची पक्ष चेंज करायला नाही पाहिजे पहिला. फक्त उद्धव साहेब राहिले असते तर त्याचा फायदा झाला असता त्यांना.
झाला असता.
हां.
पण पक्ष चेंज केला त्याला फटका बसणार आहे.
फटका वर मोठ्या प्रमाणात बसणार आहे.
त्यांनी काय विकास केला तर काय मतं पडणार नाही त्या जास्त?
नाही, विकासावर कसं माहिती आहे का, सगळंच विकासावर बघून चालत नाही. विकास हा पाठीमागे झाला होता, आता ह्याने बी केला असं काय नाही. हां.
पण माणूस प्रामाणिक राहणं महत्वाचं आहे मतदारसंघात.
हां, प्रामाणिक राहणं महत्त्वाचं.
ते बापूला जमलं आहे, त्यामुळे आपण पण ते थांबायचं नाही आता.
बापूला नाही जमलं ते. नाही, आपण.
ठीक आहे. अच्छा, तुमचं काय नाव?
नमस्कार. आबासू आवताडे.
हीच गाव का?
हां, कडलास.
बरं, काय करता काम तुम्ही?
मोटर रिवायडिंगचं दुकान आहे.
मोटर रिवायडिंगचं काम आहे.
हां.
काय वाटतं, अगदी सांगोलची निवडणूक किंवा संपूर्ण निवडणूक अगदी 3 महिन्यावरती येऊन ठेपली आहे. बापूंचा 5 वर्षा कार्यकाळ संपलाय.
हां.
काय बापूला परत एकदा संधी द्यायची, थांबवायचं?
हां, द्यायची द्यायची, बापूलाच द्यायची संधी.
द्यायची.
हां, पाणी बिणी आणलं आहे, त्यामुळं आतापर्यंत कुणी आणलं नव्हतं पाणी, बापून आणलं आहे कॅनल बिनल.
हां. पाणी गणपत आबांना आणलं म्हणते ती.
नाही नाही, गणपतीचा काय संबंध आहे? आम्ही होतो काय काय वेळेला गणपत आबानं नदीला पाणी सोडायला विरोध केला होता, ती मी पुरावा आहे त्याचा.
हां. हम्म, हम्म. बरं, हां.
गणपतरावनं अजिबात पाणी सोडलं नाही, शहाजी बापूनं सोडलेलं आहे, त्यामुळे शहाजी बापूच हो हो.
हम्म, हम्म. हो, आता मग आता लोक म्हणते ती शहाजी पण दीपक आबाला पाठीमध्ये पाहिजे ना, आबाला आमदार
हां, आपली इच्छा आहे. म्हणत लोक काय पण म्हणत असते ते. खरं पाणी सत्य लोकांनी काय कळलंच नाही ना.
काम झाले बापूचं चांगलं.
हा, बापूचं काम झाले, रस्ते बिस्ते झालेले आहेत, त्यामुळे बापूच व्हायला पाहिजे.
हां, ठीक आहे. राम राम.
राम राम.
दिसतंय का चांगलं?
दिसतंय की, ऐकू येते की.
ऐकू येतंय का चांगलं? बर, चांगलं आहे अजून, चांगलं आहे अजून तब्येत सगळं. वय किती आहे?
वय आता 70च्या पुढे गेले, 75 आहे.
अजून लय लांब आहे पुढं, अजून बघायचं लय काय काय.
काय काय बघता आता, माझ्या आधी मागचं संपले ती.
ते जरा ते व्यसनाच्या आहारी जाऊन संपली असतील. आमदार कोण आहे इकडं?
आमदार इथं बापू आहे.
बापू आहे काय?
हा.
कसं आहे काम बापूंचं?
आता
पुढे या, पुढे या, हां.
बापूचं वातावरण आहे चांगलं, काय होतं बरं म्हणाल.
काय होईल, बापू येतील लोक निवडून?
बापू येतील सांगता येत नाही बापू.
येतील?
येतील बापू.
हां, काय काय कारण असतील बापू याच्या पाठीमागं?
बापूजी काय काय आता पाटील वस्ती आमच्या गावात 25 वेळा डांबरे नव्हता, आता डांबरे झाला आहे तिथे.
त्यामुळे बापू निवडून येतील.
हा.
ठीक. गाव कुठलं?
हीच गाव आपलं.
हीच गाव का? आमदार कोण आहे इकडं?
इथं आमदार आहे शहाजी बापू.
हां, कसं आहे काम त्यांचं?
लई मस्त आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे का? काय काय केलं त्याने?
गोरगरिबाला चांगलं आहे.
चांगलं आहे. काय पेन्शन मिशन मिळते का कुठली?
ह्याच्यात आवाज येतोय का?
येतोय येतोय. हा, पेन्शन मिळते का कुठली?
येतोय का? पेन्शन चालू आहे की.
किती रुपये मिळतात?
1500 रुपये.
1500 रुपये मिळतात?
होय.
बर, त्यामुळे बापूला मतदान आहे मग?
मग बापू.
हाय, नमस्कार.
नमस्ते.
काय ना?
सुशांत गायकवाड.
काय करता काम साहेब?
सध्या कंपनी आहे बॉक्सची.
खरं तर आज सांगोलमध्ये वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी उपलब्ध असतात. आम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, वयस्कर लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, तरुणांच्या प्रतिक्रिया घेतोय. एक तरुण म्हणून काय वाटतं, सांगोलचा आमदार कुणाचं नाव दिसतंय आणि कसा पाहिजे?
सध्या सांगोल तालुक्याचा आमदार जे सांगोल तालुक्याचा विकास दृष्टिकोन बघायचा झाला तर शहाजीबापू पाटील पाहिजे.
बर.
हां, कारण बापूने या सांगोल तालुक्यासाठी भरपूर विकास केला आहे.
हम्म, हम्म.
जे 5-6 हजार कोटीचा निधी बापूने आणला आहे ते सांगोला तालुक्यासाठी आणला आहे. वर केंद्रात सरकार भाजपचं आहे, राज्यात सरकार भाजपचं आहे, महायुतीचं.
हम्म.
त्यामुळे बापूंनी बऱ्यापैकी विकास सांगोला तालुक्यासाठी केला आहे.
काय महत्वाच्या कडलासमध्ये काय प्रश्न सुटले वाटतं?
मसाले सगळीकडे वाड्या वस्तीवर रस्ते जायला नव्हते, रस्त्याचा प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागला आहे.
हम्म, हम्म.
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, हे पण प्रश्न बापूंनी मार्गी लावले.
बर, बापूंवरती मोठ्या प्रमाणात टक्केवारीचे किंवा बरेच वेगवेगळे आरोप होतात, वाळूचे आरोप होतात.
बापूंवर टक्केवारी जो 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 माणूस, जो आमदार सांगोला तालुका, जो लोकप्रतिनिधी आहे तो विकास करतोय. आज विकास सांगोला तालुक्यात एवढा निधी खेचून आणतोय, निधी खेचून आणला म्हणजे काय टक्केवारी काय आपल्या जनतेच्या खिशातला घेत नाही.
बरोबर. हां,
हां, बापूंनी जे निधी आणला त्या निधीतून ज्यावेळेस निधी येतो सांगोला तालुक्यात त्या टक्केवारीचा आरोप होणं साहजिकच आहे ना.
बरोबर.
हां, आणि हे विरोधक करतात टक्केवारीचा आरोप.
खरं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगोलच्या रोजगाराचा प्रश्न महत्त्वाचा उपलब्ध आहे.
सांगोला तालुक्याचा रोजगाराचा प्रश्न असेल तो बापूंनी आता कालच्या मागच्या एका पत्रकार परिषदेत सांगितले बापूंनी की सांगोला तालुक्याचा जे युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल ते 100% MIDCच्या माध्यमातून आम्ही येत्या 4-5 दिवसात मार्गी लावा असं आश्वासन दिले.
हां, का सुटला आजपर्यंत प्रश्न तो?
आजपर्यंत सांगोला तालुक्यात जे आता आबासाहेबांनी सांगोला तालुक्यात 50-55 वर्ष राज्य केलं, या तो प्रश्न सुटायला पाहिजे होता.
हम्म. हम्म, हम्म.
पण हे सांगोला तालुक्यात जे सुतगिरण सोडली तर बाकीचा काही विकास सांगोला तालुक्यात युवकांच्या रोजगाराला का हाताला रोजगार नाही मिळाला.
खरं तर सांगोलचं राजकारण खरं जातीवर राजकारण व्हायला नाही पाहिजे, पण सांगोलचं प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये सांगोलचं राजकारण जातीवर होतं, त्याबद्दल काय?
सांगोल तालुक्याचं जे राजकारण आहे ते जातीवर होतं आहे असं आपण म्हणत नाही.
हां.
जे सांगोल तालुक्यात सध्या जातीपातीचं राजकारण सांगोल तालुक्यात नाही, प्रत्येक ठिकाणी आपण जरा थोडं सांगोल्यात जरा जास्त प्रमाणात होतं आहे, ते व्हायला नाही पाहिजे. सांगोल तालुक्यात जनतेने विकास बघितला पाहिजे.
बरोबर आहे.
जो कोणी विकास करेल, आम्ही आबासाहेबांचं काय, आबासाहेबांचं जे सांगोल तालुक्यात 50-55 वर्ष त्यांनी सांगोल तालुक्यात राज्य केले नाकारत नाही.
बरोबर. हां.
आबासाहेबांनी तालुक्याचा विकास चांगला केला आहे, पण त्यापेक्षा जास्त बापूंनी विकास सांगोल तालुक्यासाठी केला आहे.
हं. म्हणजे ज्या पटीत व्हायला पाहिजे होतं दीपक आबांना पाठिंबा द्या सांगितलं.
शहाजी बापूंनी जर आबांना पाठिंबा दिला तर आम्हाला बापूंचा शब्द आमच्यासाठी अंतिम आहे.
हां.
बापू जे सांगतील ते 100% आम्ही ते शब्द पाळू आणि आम्ही ते प्रामाणिकपणे काम करू.
नमस्कार.
कधीपासून व्यवसाय आपला हे?
मी आज 20-25 वर्ष झाली.
कुठलं कुठलं बाजार करताय?
मी सहा बाजार करतोय, सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, जवळा, सोनन.
हां. हां. बर. तर सांगोलमध्ये मोठं मोठं तुम्ही बाजार फिरताय, गावं फिरताय आणि अनेक गावात लोकांच्या प्रतिक्रिया वेगळ्या आहेत या आमदारकीविषयी, या मतदानाविषयी.
हो.
काय लोकांची चर्चा चालू आहे सांगोलमध्ये?
बर. नाही, कसं होतंय, जे 55 वर्षामध्ये विकास झाला नाही ते या 5 वर्षात विकास झाला आहे.
हां. हां.
जे 55 वर्षात नदीला आम्ही एक थेंब पाणी बघितलं नव्हतं ते आता नदी भरून वाहते आहे.
हं. हं, हं.
हे केवळ कोणामुळे झालं?
हां.
शहाजीबापूमुळे झालं ना, असं आहे ना.
हां. तर बापूंवरती बरेच ते आरोप पण व्हायला लागले आता, टक्केवारीचे म्हणा, बाकीचे आरोप बापूंवरती व्हायला लागले. आणि खरंच मग सांगायचं म्हणतं तर सांगोलची ओळख गणपत आबांपासून त्या ठिकाणी सांगितलं ते सांगोलचं नाव सांगितले, गणपत आबांचं नाव प्रामुख्याने येतं. त्यांनी त्यांच्या काळात विकास झाला काय?
नाही होत. गणपतरावची ओळख सांगते ते बरोबर आहे. 55 वर्षे त्यांनी आमदारकी भोगली, महाराष्ट्रात ते फेमस आहेत आणि विधानसभेमधला पहिल्यांदा वयस्कर माणूससुद्धा ते आहेत.
हं. हं. हं, हं.
सलग 55 वर्ष एक आमदार राहतो म्हणजे ओळख राहतं, काय तर कर्तृत्व असतं.
काय त्यांचं कर्तृत्व असणार? हं, हं. हं.
पण विकासाच्या बाबतीत म्हणलं तर शहाजी बापू हा एक नंबर विकास केला आहे 5 वर्षात.
हां. हां.
असा टक्केवारी आता लोक कसा विरोधक काय म्हणतील ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, विकास महत्त्व आहे.
हं. कडलाचे काय महत्त्वाचे प्रश्न?
कडलासमध्ये त्यांनी भरपूर कामं, जे 50-50, 60-60 वर्षे रस्ता झाला नाही तिथं बापूने रस्ता केला आहे, या एका वर्षात केला आहे.
हां. हां, हां. तर आम्ही त्या चौकात बघितलं, बाकीच्या भागात बघितलं, तरी पण अजून त्या ठिकाणी रस्त्याच्या अवघड दुर्दशा आहे तिथं.
दूर अवस्था झाली आहे, पण चौकामध्ये कसं आहे ती राज्य शासनाचा चौक रस्ता आहे ना, ह्यात शहाजी बापूचा काय, तुम्ही गावातला रस्ता बघितला तर एक नंबर रस्ता बापूने केला आहे.
हं, हं. हां. हं, हं. बरं.
हां.
तर हा एकूण कडलासचा ग्राउंड रिपोर्ट घेत असताना एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते की या मतदारसंघामध्ये आता तरी शहाजीबापूंच्या कामावरती लोक समाधानी त्या ठिकाणी आहेत. आणि एक दोन गोष्टी सातत्याने लक्षात येतात की आपण आधीच्या रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी जवळच्या रिपोर्टमध्ये तरी अनेक लोकांकडून सांगण्यात येत होतं की शहाजी बापूंनी दीपक आबांना पाठिंबा द्यावा आणि जर दीपक आबांना नाही पाठिंबा दिला तर आम्ही त्यांना आमच्या गावामध्ये फिरकू देणार नाही, अशा प्रतिक्रिया त्या जवळ्या गावामध्ये मिळाल्या. आणि या खुद्द कडलास गावामध्ये त्या ठिकाणी प्रतिक्रिया घेत असताना दीपक आबांनी पुन्हा एकदा शहाजी बापूंना पाठिंबा द्यावा तर आम्ही त्यांच्या पाठीमागं आहे, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी बघायला मिळतात. नक्की राजकीय गणित कशी होणार आहे, ती राजकीय चर्चा पुढे कशी होणार आहे, राजकीय घडामोडी नक्की अगदी निवडणुकीपर्यंत कशा होणार आहेत हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. दीपक आबा उभा राहणार आहेत का शहाजी बापू उभा राहणार आहेत आणि लोक नेमकी कार्यकर्ते कोणाची कुणाला मतदान करणार आहेत हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं, प्रत्येक नेत्याच्या कार्यकर्त्याला वाटतं, शहाजीबापूच्या कार्यकर्त्याला वाटतं की दीपक आबाने आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे, दीपक आबाच्या कार्यकर्त्याला वाटतं की शहाजीबापूने आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे. नेमक्या राजकीय घडामोडी त्या ठिकाणी चर्चा मात्र या सांगोला मतदारसंघामध्ये अगदी वेगळ्या त्या ठिकाणी रंगत चालले आहेत, कारण वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना आपल्या नेत्याविषयी त्या ठिकाणी आपुलकी वाटते. जर दीपक आबाने पाठिंबा नाही दिला तर मतदार त्या ठिकाणी वेगळा विचार देखील करेल असं सुद्धा लोकांनी त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र माझाशी बोलताना सांगितलं. वेगवेगळ्या चर्चा मतदारसंघामध्ये रंगतात, त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या कामाविषयी सुद्धा त्या ठिकाणी लोकांना आपुलकी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सांगोलचा जो पाणी प्रश्न आहे किंवा सांगोलचा रोजगाराचा प्रश्न आहे तो देखील शहाजीबापूंच्या माध्यमातून लवकर सुटला अशी चर्चा आहे. शहाजीबापूंच्या माध्यमातून मोठी कामं, मोठा विकास निधी जरी आणला सांगितला असला तरी आपण ज्या चौकामध्ये सध्याला उभा आहे तो कडलास नाका म्हणून ओळखला जाणारा, त्यामध्ये सुद्धा रस्ते दुर्दशा अवस्था त्या ठिकाणी बघायला मिळते. मोठे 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 खड्डे या रस्त्याला एका ठिकाणी पडलेले चित्र अगदी तरी आता कडलास नाक्यावर दिसतात. मोठी वाहतूक या रोडला आहे, अगदी जतला जाणारा मोठा रोड हा कडलासचा रोड जरी असला तरी अजूनसुद्धा या चौकामध्ये अजूनसुद्धा वेगळे किंवा हा रोड झाला नाही असं त्या ठिकाणी म्हणण्यात येते. नक्की बापूंनी विकास कुठे केला असे लोकांकडून त्या ठिकाणी प्रतिक्रिया येते. एवढा मोठा निधी आणला, पैसा गेला कुठं हे सुद्धा लोक त्या ठिकाणी बोलून दाखवतात. वेगवेगळ्या चर्चा त्या मतदारसंघामध्ये रंगत आहेत, वेगवेगळ्या भागामध्ये लोक वेगवेगळ्या नेत्याची नावं घेत आहेत. जवळ्यामध्ये त्या ठिकाणी दीपक आबाचं नाव मोठ्या चर्चेत आहे, कडलासमध्ये शहाजीबापूंचं नाव चर्चेत आहे. बघूया महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून आपण देखील वेगवेगळ्या भागामध्ये जाणार आहेत. खरं तर अगदी जवळ गाव असणार आहेत, हाकेच्या अंतरावरती दोघं गावं असणार आहेत, पण दोघा गावाचा त्या ठिकाणी विचार, दोघा गावांचा नेता त्या ठिकाणी वेगळा अगदी सांगोलमध्ये ठिकाणी बघायला मिळते. आपण देखील वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन नेमका सांगोलचा आमदार कोण असणार आहे, दीपक आबा उभा राहणार आहेत का, दीपक आबाचे कार्यकर्ते काय करणार, वेगवेगळ्या चर्चेला त्या ठिकाणी उधाण येणार आहे आणि की शहाजी बापूंचा कार्यकर्ता काय करणार हे देखील बघूया. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देशमुख यांची सुद्धा भूमिका या मतदारसंघामध्ये महत्त्वाची आहे, कारण बाबासाहेबांना त्या ठिकाणी टीका करण्यासाठी कोणतेही पर्याय किंवा बाबासाहेबांचा त्या ठिकाणी टीका करणारा त्या ठिकाणी कोणता सुद्धा कार्यकर्ता दिसत नाही. बाबासाहेबांचं सुद्धा काम या मतदारसंघामध्ये खूप मोठं सांगितलं जाते. नेमका येणारी विधानसभा कशी असणार आहे आणि कुणाविरुद्ध कशी फाईट लागणार आहे हे देखील आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून सतत दाखवण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला देखील असंच सातत्याने वेगवेगळे ग्राउंड रिपोर्ट बघायचे असतील, वेगळे त्या ठिकाणी आपल्या नेत्याविषयी आपला मतदार काय बोलतो हे बघायचं असेल तर आताच आपण महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.